बडनेरा ग्रामीण भागामध्ये सामान्य नागरिकांच्या मूलभूत सुविधांचे प्रश्न मार्गी लागत नसून इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेण्याची उमेद आता इथल्या शेतकऱ्यांना राहिली नाही, अशा प्रकारची परिस्थिती दिसून येत आहे. सोबतच भातकुली तालुक्यातील शेतकरी वर्ग हा पूर्णपणे निसर्गावर अवलंबून आहे. पावसावर येथील शेतकऱ्यांचे उत्पन्न अवलंबून आहे, परंतु योग्य प्रमाणात पाऊस न झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या पदराला निराशा पडली. आधीच हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अशातच संपूर्ण परिस्थितीचा वास्तविक आढावा घेतल्यानंतर शेतकरी आंदोलनात सक्रिय असणारे समाजसेवी नितीन कदम यांनी शेकडो शेतकऱ्यांसोबत थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. दरम्यान शेतकऱ्यांना नुकसान झालेल्या शेतीचे स्वतः पाहणी करून व सद्य परिस्थितीवर आधारित पंचनामे सादर करून भातकुली तालुक्यातील भागामध्ये कोरडा दुष्काळ घोषित करून संपूर्ण नुकसान भरपाई करण्याचे निवेदन यावेळी मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत देण्यात आले. सदर परिस्थितीचा पाठपुरावा करून मागण्या पूर्ण होत नसेल तर लवकरच साखळी उपोषण करू, अशा प्रकारची चेतावणी यावेळी नितीन कदम व समस्त शेतकऱ्यांनी दिली. या साखळी उपोषणाची तारीख लवकरच माध्यमांद्वारे जाहीर करू, अशी माहिती यावेळी देण्यात आली. गेल्या काही महिन्यांपासून आतापर्यंत नितीन कदम यांच्या नेतृत्वात अनेक शेतकरी आंदोलने झालीत, पण प्रशासन, शासन जाणीवपूर्वक शेतकऱ्यांच्या प्रश्नांना मातीमोल करीत असल्याचं प्रतिपादन नितीन कदम यांनी माध्यमांना आपल्या प्रतिक्रियेत दिले. यावेळी शेकडो शेतकरी निवेदनस्थळी दाखल झाले होते. यामध्येच प्रवेश कदम, अक्षय धुळस, अभिषेक सवाई, स्वप्नील मालधुरे, सागर पंचबुद्धे, आकाश पाटील, बाबासाहेब पाटील, विनोद पतालिया, सोपान भटकर, दिनेश ठाकरे, सचिन देशमुख, भोजराज कोलटेके, किशोर जोगी, शफीभाई, बाबूलाल वानखडे, मोहम्मद गजानन लेंडे, शंकर बर्डे, बाबू गवनेर, नितीन मालपाणी, निलेश लड्ढा, उमेश मानकर, प्रकाश गोरटे, गजानन सवाई, चेतन रेहपाडे, रोशन सनके, अर्पण भजभुजे, प्रफुल्ल महल्ले, आकाश मानकर, किशोर घोंगडे, मोहन भातकुलकर व असंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते.
आणि सोयाबीन तर गेलंच गेलं समजा. आता कपाशी आणि तूर पाऊस आला नाही, पूर्ण कपाशा झोपलेल्या आहेत, सगळ्या सुकून राहिल्या.
कपाशा सुकल्या सर आमच्या.
आमचं हे म्हणणं आहे का कलेक्टर साहेबांनी आणि तुमचे कृषी जे अधिकारी आहेत त्यांना येऊन एकदा पाहणी करा. आम्ही जर खोटं बोलत असेल तर पाहणी करा. नाही हे आहे कसं आहे, जे सत्य आहे तेच मांडतो आम्ही, तसं काही हे नाही.
ठीक आहे.
आमचा एरिया पाहणी करा.
तुम्ही पण पाहणी कोरडा दुष्काळ जाहीर करा त्याला, कारण की कास्तकाराचे फार वाईट कंडिशन आहे आजची पोझिशन.
सोयाबीन सर,
सोयाबीन
सोयाबीन शून्य पिकलं साहेब आम्हाला.
त्याच्या डुकराचा
तुरी, डुक्कर एवढा तासाच्या एरियामध्ये का काही त्याच्यात हे नाही आहे.
मला 2 एकरात एक क्विंटल 60 किलो जात होता.
कोरडवाहू आहे, इरिगेशन आहे नाही आमच्या इथं. वरच्या पाण्यावर आम्ही अवलंबून आहोत. आणि कसं आहे, वरच्या पाण्यावर अवलंबून असल्याने पाण्याने वर्षी आम्हाला धोका दिला. धोका दिल्यामुळे शेतकरी एकदम आर्थिक विवंचनेत सापडलेला आहे शेतकऱ्याची परिस्थिती पुष्कळ बिकट आहे.
आणि तुरी पण
आणि सर, आम्ही कृषी अधिकाऱ्याची पाहिणी मान्य करू नये.
नाही, तुम्ही एक वेळा बघून घ्या, ते एवढे म्हणतात साहेब, कृषी
कारण ते लोक
कृषी डिपार्टमेंट आणि पटवारी यांची आम्हाला मान्यच नाही आहे साहेब, काहून की यांनी आतापर्यंत जे दिलं आणेवारी वगैरे हे पूर्ण खोटं आहे साहेब.
अधिकारी
आमच्या
कागदावर फिरत नाही, काही नाही, काही नाही, फक्त कागदावर करत नाही, पण दोन तीन
खोटं आहे साहेब, पूर्ण 100%.
स्पॉटवर या, पाहून घ्या.
एवढे नालायक आहेत ते पटवारी आणि कृषी अधिकारी तिकडे.
तुम्ही स्वतः बघा.
यांनी काही सहकार्यच नाही आहे, शून्य मात्र सहकार्य आहे शेतकऱ्याला.
NGO कोणाचे आहे?
माझा हा.
तुमचे.
Vidarbha news bureau, Amravati.